आज खेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लालपूरचा बैठक पार झाली. आणि भाजपचं खरंच खूप चांगल्या प्रकारे पाय त्याला सुरुवात केलेली आहे, पाय कमर उचलायला सुरुवात केलेली आहे. ही मोठी बैठक होती. या बैठकीचा मेन उद्देश काय होता?
एक आढावा बैठक म्हणून आजची होती आणि वैभवजींचा काही दिवसापूर्वी प्रवेश झाला होता, परंतु त्या प्रवेशाला काही कार्यकर्ते पोचले नव्हते. तोही त्याच्या त्या कार्यक्रमामध्ये आज आम्ही प्रवेश करून घेतला. एक चांगल्या पद्धतीचा आजचा आढावा घेतला, एक निर्धार केला की ह्या मतदारसंघामध्ये, ह्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा कसा रोवता येईल किंवा विजयी झेंडा आम्हाला कसा घेऊन जाता येईल. वैभवजी खेडेकर असतील, इथले जुने आमचे सर्व तालुका अध्यक्ष, शहर शहर अध्यक्ष असतील, त्यांना सर्वांना एकत्रित करून ही विजयाची घोडदौड आम्ही आज आजच्या दिवशी चालू केली.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कोणती ठोस भूमिका ठरली का या बैठकीत?
आणि शंभर टक्के बैठक आता चालू आहेत. येणाऱ्या काळामध्ये ठोस भूमिका सुद्धा आम्ही तुमच्यासमोर मांडू, परंतु पक्षाचा आदेश, आम्ही भारतीय जनता पार्टी प्रमुख पक्ष आहोत आणि हाच पक्ष हा अजेंडा पुढे घेऊन जाण्यासाठी काही आघाड्या युती येतील आमच्यासमोर, त्यांची चर्चा करून आम्ही आमचा अजेंडा नक्की ठरवू.
सध्याच्या स्थितीमध्ये, राजकीय स्थितीमध्ये, सध्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भारतीय भारतीय जनता पार्टी संकट संघटनात्मक ताकद किती आहे सध्या? खेड असेल, दापोली असेल, याच्यावरती काय अभ्यास केला आहे?
नक्कीच भारतीय जनता पार्टीची तुम्ही बघितलं असाल मागच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ताकद वाढली. जी ताकद आम्हाला खेडमध्ये आणखी पाहिजे होती ती दुपटीनं वैभवजी खेडेकर आले आहेत आणि तुम्हालाही माहिती, ते काय सांगायला मी पाहिजे असं काय नाही, दुपटीनं वाढले कारण त्यांच्या हातामध्ये ही नगरपालिका होती. साधं सोपं उदाहरण तुमच्या सर्वांच्या समोर आहे. तीच ताकदीचा फायदा घेऊन भारतीय जनता पार्टी एकत्रित कार्यकर्ते आता सर्व एकत्र आणणं आणि त्यांची मूठ एकत्र बांधून ती वज्रमूठ करणं हाच उद्देश आणि हेतू आहे.
आता मगाशी जसं की स्वबळाचा नारा आता जवळजवळ घोषित झालेलाच आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात किंवा कोणते मुद्दे मांडता?
जे
जसं दळवी साहेबांनी रस्त्याचा मुद्दा मांडला, त्या संदर्भात तुम्ही असे कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार?
नगरपालिकेतले जे जे मुद्दे आहेत, आमच्याशी छोटा मुद्दा असेल तो पण आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे, जनतेचा मुद्दा आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष असा एकमेव आहे की सर्वसामान्यांपर्यंत पोहोचव, प्रत्येक गोष्ट असेल मग माय भगिनींपर्यंत असो किंवा इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत असो, ती प्रत्येक गोष्ट भारतीय जनता पार्टी आपल्या सर्व कामं सर्वसामान्यांसाठी करतोय. हाच उद्देश, हाच ध्यास पुढे घेऊन आम्ही जातोय. सर्वसामान्य जनता हीच आमच्यासाठी दैवत आहे, इथला विजयाची शिल्पकार आहे. त्याच्यामुळे तेच आमचे सर्व याच्या पुढचा त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांना जागृत करणं की भारतीय जनता पार्टी देशामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा अव्वल ठरावी, हा आमचा उद्देश नक्की आहे.
काही गोष्टींवरून खेडमध्ये असं चर्चा होत आहे की भारतीय पक्षाचे जुने जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये नाराजी व्यक्त झाली होती, नाराजी होती. ही नाराजी दूर करण्यासाठीच हा मेळावा या बैठक होती का त्यांना कान टोचण्यासाठी? कारण वारंवार भाषणांमध्ये ते तसे मुद्दे येत होते.
असं नक्की नाही. भारतीय जनता पार्टीचे जुने सहकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत माझ्यासारखे, ते आम्ही स्वागतासाठी वैभवजींच्या घरी येऊन गेलो होतो. वैभवजींचे जेव्हा जेव्हा प्रवेश आला ते सर्व एकत्र जाऊ. नाराजी कुठल्याही पक्षामध्ये थोडीफार असते का तर असते, तशी कुठेतरी असेल ती पण आजच्या या बैठकीमध्ये दूर झाली असं मला वाटतंय, एवढं निश्चित आजच्या दिवशी सांगू शकतो.
जर स्वबळाचा निर्णय जर ठरला तर येणाऱ्या सॉरी येणाऱ्या ज्या नगर परिषदेच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये महिला आरक्षण पडला असा कुठला चेहरा भाजपकडनं ठरवण्यात आलाय का आतापर्यंत?
चेहरा आमचा सर्वसामान्य असेल, जो जनतेला हवा असणारा चेहरा असेल. आणि तुम्हाला माहिती आहे की ही जनता जनार्दन आहे ठरवणारी, त्यांच्यासमोर तो चेहरा आम्ही देऊ, तो जनतेला आवडणारा असेल आणि तो यशापर्यंत नक्की जाऊ, विजयापर्यंत नक्की त्याला घेऊन जाऊ, असाच चेहरा नक्की.
ही निवडणूक जर आपण महायुती म्हणून लढणार नसू, स्वबळावरती लढतोच आहोत, तर येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुका असेल, नगर परिषद निवडणूक असेल, भाजपचं प्लॅनिंग कशा प्रकारे असणार आहे? मतदारपर्यंत मतदार मतदार संघापर्यंत पोहोचण्याचं प्लॅनिंग कशा प्रकारे असणार?
आतापर्यंत आम्ही तुम्ही बघितलं असाल, आमची बूथ रचना फार महत्त्वाची आहे. आम्ही प्रत्येक बूथपर्यंत पोहोचलोय, हीच आमची कार्यपद्धत आहे. सर्वसामान्य पक्ष, या पक्षामध्ये बूथ अध्यक्षाला जेवढा महत्त्व आहे तेवढा ज्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला महत्त्व आहे. म्हणून बूथ अध्यक्षाच्या खांद्यावर आमची सर्व धुरा आहे. त्या बूथ अध्यक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्यपर्यंत आम्ही पोहोचतोय आणि पोहोचलो आहोत.
सतीजी, शेवटचा प्रश्न, जसं म्हटलं की दोन हजार सहा पासून दोन हजार सहा ते सात पासून वैभव खेडेकर सोबत तुम्ही होतात आणि आता परत वैभव खेडेकर सोबत आले. एक जुनी मैत्री, एक जुनं वादळ पुन्हा या भाजपद्वारे आपल्याला नगर परिषदेमध्ये पाहायला मिळणार.
नक्कीच वैभवजी खेडेकर हे वैभवाच्या दिशेने जातात. मगाशीच मी भाषणामध्ये सांगितलं, एक चांगला वाघासारखा आम्हाला शिलेदार भेटलाय आणि तो यशापर्यंत जाणारा, संघर्षमय आयुष्यामध्ये संघर्ष करून पुढे जाणारा जो योद्धा असतो तो सर्वांनाच आवडतो. आणि माझे जुने सहकारी आहेत, त्याच्यामुळे अतिशय आनंद आहे मला या गोष्टीचा की आम्ही दोघे पुन्हा एकत्र आलो. हीच गोष्ट माझ्यासाठी फार मोठी आहे.
विरोधकांना काय चॅलेंज असेल? कारण महाविकास आघाडीकडून पण आता पक्षबांधणी असेल, बैठकीचे मेळावे असतील, या सगळ्या गोष्टी घेतल्या जात आहेत.
नक्कीच
विक्रांत जाधव देखील त्यांना जिल्ह्याची भूमिका, जिल्हाध्यक्षपदाची भूमिका जाहीर झाली आहे. तुम्ही त्यांना काय चॅलेंज कराल?
नक्कीच त्यांना शुभेच्छा देईन मी. जिल्हाध्यक्ष होणार कोणा कुठल्याही माणसाला झाल्याबद्दल आम्ही शुभेच्छा दिल्या पाहिजेत, परंतु प्रत्येक जिल्हाध्यक्षाची कसरत आणि काम करण्याची पद्धत ही माझ्यासाठी फार महत्त्वाची आहे. आणि माझी पद्धत, माझं काम करण्याची जी ताकद आहे ती वेगळी आहे. तुम्ही बघितलं असाल की आता या पक्षामध्ये मा मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर अनेक पक्षप्रवेश झालेत आणि या पक्ष प्रवेशाच्या बळावर, सहकार्यांच्या बळावर नक्की विजयापर्यंत जाऊ. ह्याच आमच्यासाठी फार मोठ्या गोष्टी आहेत, त्याच आम्ही करणार आहोत. दुसऱ्यांना उत्तर देण्यासाठी आमच्याशी तेवढा वेळही नाही. आम्ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून आमचा ध्यास आणि आमचं काम काय हेच सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पक्षप्रवेशांवरून विषय निघाला, अनेक असे अजून पक्षप्रवेश आहेत ते अजून बाकी आहेत आणि भाजप ऐन वेळेला निवडणुकीसमोर आणणार आहेत. तो एक बॉम्ब त्यांनी ठेवला आहे, याची तयारी सुरू आहे झाली का?
नक्कीच अनेक पक्षप्रवेश या कोकणामध्ये घडणार आहेत. मी उत्तर जिल्ह्याच्या प्रतिनिधित्व करतो म्हणून मी तुम्हाला सांगेन की जे जे पक्षप्रवेश थांबलेत त्यांचं मी मागच्याही पत्रकार परिषदेमध्ये स्वागत केलं आहे. पण लवकरात लवकर तुम्ही बोलताय त्या पद्धतीनं बॉम्ब नक्कीच फोडण्याचा प्रयत्न होईल. परंतु सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत त्यांना पक्षामध्ये आणून एकनिष्ठ एकनिष्ठ होण्याची किंवा काम करण्याची पद्धत जी भारतीय जनता पार्टीची ही त्यांच्यामध्ये सुरुवात करून पक्ष कसा बळकट होईल ह्याच्यामध्ये आमचं फार मोठं लक्ष आहे.
आणखीन एक प्रश्न आहे की जे तालुका प्रमुख आहेत त्यांची नाराजी उघड उघड दिसून येते, बॅनरवरती असो किंवा आताच्या या आढावा बैठकीमध्ये देखील आहे, ती देखील नाराजी आहे. तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून, जिल्हाध्यक्ष म्हणून याकडे कोणत्या नजरेने बघता?
नक्कीच आताच्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज एकत्र आलोय, पक्षप्रवेश नक्की झालाय, म्हणूनच आजची बैठक पण फार महत्त्वाची आहे. येणाऱ्या काळामध्ये असे कुठे तुम्हाला बॅनर दिसणार नाहीत की त्याच्यावर सर्वसामान्य सर्व नेत्यांचे फोटो असतील. जो प्रोटोकॉल आहे, जो भारतीय जनता पार्टीचा उद्दिष्ट आहे, जे ध्यास आहे, त्या सर्वच गोष्टी घडवण्यासाठी मी सक्षमपणे काम करेन. आणि ज्या ज्या आमच्या सहकाऱ्यांना असं वाटतंय किंवा तुम्हाला वा-, खबर आली असेल, तुम्ही पत्रकार आहात, कारण तुम्ही एक चौथा स्तंभ आहात, तुम्हाला माहिती असलं
बॅनर खेड शहरामध्ये देखील लागले.
नाही, ते बॅनर आपण थांबवू. त्या बॅनरवर नक्कीच ज्या ज्या नेत्यांचे फोटो पाहिजे, तुमची जी अपेक्षा आहे त्या नेत्यांचे नक्की भविष्यामध्ये फोटो असतील, एवढे मी नक्की आजच्या दिवशी सांगतो.